माझं नाव दिलीप मोतीलाल बुधानी. आमचं मूळ गाव कच्छ भुज. एकोणीसशे पंचावन्नमध्ये मोठे काका माधवजी बुधानी, वडील मोतीलाल बुधानी, छोटे काका मंगलदास बुधानी ते महाराष्ट्रामध्ये आले. व्यवसाय चालू करताना फक्त एकशे दहा रुपयामध्ये व्यवसाय चालू केलता. तिघं भाऊ कष्ट केले, युनिटी आणि फॅमिली सपोर्टमुळे ते धंदा प्रगतिशील होत गेला. जेव्हा आम्ही जॉईन झालो सेकंड जनरेशन, म्हणजे नवीन प्रगती काय डिमांडमुळं मॅच करण्यासाठी मशिनरी घेत गेलो. पहिले कोळशाची भट्ट्या होते, मग डिझेलचे आले. मग दोन हजार चारमध्ये आम्ही जेव्हा प्रगतीला पुढे गेलो, आम्ही ऑटोमॅटिक प्लांट घेतला. म्हणजे टोटल हायजेनिक, फक्त पटॅटो टाकायचे, बटाटे टाकायचे, वेफर पॅक तयार होते. एका तासात तीनशे किलो माल फिनिश प्रोडक्ट निघायचा. मग थर्ड जनरेशन जॉईन झाला. दोन हजार सोळामध्ये नवीन मोठी फॅक्टरी घेतली, मोठं प्लांट टाकलं. थर्ड जनरेशनचा विजन लई मोठा होता. तर आमचा तर प्लॅन होता नाही एवढं मोठं नाही करायचं. आमचे गुरु महाराज म्हटले की नाही, त्याचा विजन मोठा आहे रिषभचा, तर मोठं प्लांटच टाका. ते हिशोबाने आम्ही मोठं प्लांट टाकलं आणि डिमांडला मॅच केलं. गुरु महाराजची कृपाने आमचं आता एक्सपोर्टही चांगलं चाललंय. तर नवीन इन्क्वायरी पण एक्सपोर्टची चालू झालेली आहे. आणि आमचे गुरु महाराज एकच म्हणायचे, नीतिमत्ता आणि कष्ट करा, देव देणारच आहे तुम्हाला. कष्ट करायला लागणार आहे बोले, कष्ट केल्याशिवाय काय होणार नाही बोले. आणि गुरु महाराजची कृपाने सगळं फार व्यवस्थित पडलंय. आता मॅनेजमेंट आणि आता अध्यात्माला कसं रिलेट करायचं हे आपला प्रश्न पडलाय. भारत हा देश विविध संस्कृती आणि धार्मिक परंपराचा नटलेला देश आहे. आपला मूळ मॅनेजमेंट, मुळातच मॅनेजमेंट हा फंडा नक्की आहे. आपलं धर्मग्रंथ, वेद, उपनिषद, भागवद्गीता, रामायण ह्याला रिलेट करून आपण मॅनेजमेंट आणि बिझनेसला, व्यवसायाला आपण रिलेट करू शकतो. खूप रेफरन्स चांगले भेटतील. आणि ethical leadership, social responsibility, value system आणि सेल्फ कॉन्फिडन्स हे आपली संस्कृती आणि धर्म ह्याला रिलेट करून आपल्याला निर्णय खूप चांगल्या प्रमाणे घेता येईल. आमचे गुरु महाराज म्हणायचे, परिश्रम आणि नीतिमत्ताने मूळ काम केलेले तुम्हाला यश शंभर टक्के मिळणार. नरेंद्र मोदी का सपना था सेल्फ इंडिपेंडेंट इंडिया होना चाहिए. उसके लिए हम लोग भी मेहनत कर रहे हैं. टू थाउजेंड फोर्टी सेवन में उनका सपना है कि इंडिया सेल्फ सफिशिएंट होना चाहिए. सेल्फ सफिशिएंट होने के लिए रोजगार मिल मिलेगा, उसके लिए एम एस ई वी का फ़ायदा ले सकते हैं, the medium and small scale industry का फ़ायदा ले सकते हैं अपन. नरेंद्र मोदी जी का सपना पूर्ण पूरा करने के लिए हमारी पूरी फैमिली सपोर्ट हो रहा है. अभी थर्ड जनरेशन भी ज्वाइन हो गया है, उसके कारण एम्प्लॉयमेंट भी डेवलप हो रहा है और वो हिसाब से अपना इंडिया को किधर लेके जाना है, वो हिसाब से हमारा पूरी फैमिली सपोर्ट कर रही है हमको. पूरी फैमिली मतलब लड़का है मेरा, लड़की है, मिसेज है, उनकी बहू है, सब आते हैं. मेरी पुत्री भी आती है इधर काम करने के लिए. <laughs> वो ब्लड में से, मतलब वो स्टेज से हम लोग ने सिखाया है काम करने के लिए. हम लोग भी जब छोटे थे हमारे पास तो ऑप्शन था नहीं, पिताजी बोले काम करना है मैं करना है, सिर्फ इतना ही सिखाया था, मेहनत करना है और मेहनत करना है बस. आम्हाला बँक सुचवणारे मित्र आमचे भरत शेठ खाटेर, ते आम्हाला ऑइल सप्लाय करतात. ते खूप भांडले माझ्याशी, नाही आपली बँक आहे ती, आपल्याला इथूनच खाता खोलायचं, लोन इथूनच घ्यायचंय. आणि आम्हाला विदिन म्हणजे थोड्या टाइममध्ये मिनिमम डॉक्युमेंट्स करून लगेच आमचं लोनचं प्रोसेस झालं. आणि बँकेचे सर्व्हिस म्हणजे एकदम जे नाव आहे जनता सहकारी बँक, बँकेचं सहकारी म्हणजे इतकं सहकार्य करतं, आम्हाला असं वाटतं आमची घरचीच बँक आहे, आमचं घरच आहे. आणि ऑनलाईन पेमेंट त्याचं सर्व्हिस आम्हाला इतकी अप्रतिम भेटलेली आहे की आम्ही जेव्हा शेतावर खरेदी करायला जातो, शेतकरी दरवेळी नवीन असतात, ते म्हणतात नाही पेमेंट पाहिजे आम्हाला पहिला. तर बोलले ठीक आहे, दोन मिनिटात आमचं बेनिफिशरी रजिस्टर होतो आणि लगेच पेमेंट होऊन जातं. त्यामुळे शेतकऱ्यांनाही फायदा होतो, आम्हालाही फायदा होतो. आणि जे पेमेंट आम्ही <clears throat> व्यापाऱ्यांना करतो तोही म्हणते ना तुम्ही इतकं इन्स्टंट पेमेंट कसं करतात. मला आमची घरची बँक आहे जनता सहकारी बँक, त्यामुळे आमचं काम खूप व्यवस्थित चाललं आहे एकदम. नवीन पिढीला मेसेज असं द्यायचं आहे, त्यांच्याकडं आजकाल स्टार्टअप कल्चर खूप चालू झालं आहे, त्यांच्याकडं विजन आहे, डेडिकेशन आहे, पण त्यांना इतकं फास्ट काम करायचं आहे की मला थोड्याच टाइममध्ये इतकं पैसे कमवायचे, पण ते शक्य नाही आहे. तुम्हाला काम करायचं असेल, स्टार्टअप नवीन पण असेल, तुमच्याकडे विजन आहे, डेडिकेशन आहे, पण परिश्रम करणार लागणार आहे तुम्हाला. परिश्रम केलं की एकशे एक टक्का यश मिळणार आहे. पण त्यांच्याकडं नवीन पिढीला असं आहे की काम करू, पैसे कमवून घेऊ, पण त्यांच्यापेक्षा माझं सांगायचा उद्देश असा आहे की त्यांनी व्यवसाय तर करायचं नवीन, पण ते फक्त व्हॅल्यू सिस्टमसाठी नाही करायचं, पैशासाठी नाही करायचं. त्यांनी ते ब्रँड डेव्हलप केलं पाहिजे की आमचा फॅमिलीचा हे ब्रँड असं डेव्हलप व्हायलाच पाहिजे. इतक्या वर्षात ब्रँड डेव्हलप केलं की स्वतः सगळं येतील आपल्याकडं.
नवीन जनरेशन आहे जे धंद्यात माझ्या हिशोबाने तर यायलाच पाहिजे, कारण आमची तिसरी पिढी आहे. धंद्यासारखा कोणतंच हे नाही आहे, इन्कम करण्या म्हणजे व्यवसायासारखा कोणताच हे नाही आहे. आणि फॅमिली बिझनेस असला तर लोकांनी करायच पाहिजे. आजकालच्या जनरेशन येत नाही फॅमिली बिझनेससाठी, का? तर त्यांना फ्रीडम पाहिजे की आम्ही आमचं काम असं म्हणजे आम्ही असंच करणार. तर आम्ही तुम्हाला सांगतो की नवीन पिढीने धंद्यात यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काही आवश्यकता असली की आम्ही आहे तुम्हाला मार्गदर्शन देण्यासाठी. सेल्फ इंडिपेंडंट भारत करण्यासाठी आपण सगळे मिळून हे काम करू.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.